तर पाहता मित्रांनो, आल्या आल्या बाबुराव चार जोड विक्री केलेले आहेत. ए कुठं चालले ते? अरे मदन, ते बैल कुठं चालले ते? लुक्का मासला. आणि ते पलीकडचे?
अय साहेब, त्या त्या माणसाचा फोन आलता ना, आपण ते तिरंगी हेंगळाची बैल दिवशी ते एक दहाला का अकराला का वीसला काहीतरी, एक चौदाला का पंधरा देवा.
हा कोणते रे? बिंडाला बिंडाला सगळ्याच्या ह्याच्यात
तुमच्याकडे नंबर आहे तर नाही?
नंबर नसनराव.
चॅनल.
सबस्क्राईब आहेत. अच्छा, कोणत्या गावचे आहेत?
काय म्हणते ओढून
बाईगवन वडवणी. हा ना, वडवणीच्या पुढंच आहे ना बाईगवन.
सारखं व्हिडिओ.
तर मित्रांनो, बाबूराव कवटेकर यांच्या दावणीवरची जी जोड आहे ती ज्या आत्ताच थाप जी बघितली तुम्ही, ही जोडी कुठं चालली काय चालली जरा विचारूया मालकाला. मालक, तुमचं नाव गाव सांगा जरा. कोणत्या गावचे आहेत? हा, रामगवन. बैल तिकडेच चालले आता रामगवनला. बैल कसे वाटले तुम्हाला? काय चांगले वाटले? बर, कशी खरेदी कशी आहे? बर, जाऊ द्या जाऊ द्या.
अरे बाळबाजी कुठे गेली?
सहा सहा दात सगळ्या शेती कामाची मारायची सगळ्या बोली काय यांची सांगायला काय किंमत आहे?
सगळ्या शेती कामाची मारण्याची गॅरंटी सगळ्या. ह्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायला आहे. व्यवहारामध्ये समजा कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
आज किती जोड्या आणलेला?
आज तीन चार जोड्या.
तीन चार जोड्या आहेत. पुढची बी तुमच्या होती सर.
हा, आपली ते.
एक हे कसे दातावर? कडदात कडदात करतेत. बर, त्यांचे काय सांगायला?
यांची एक यांची एक पंचवीस.
किती म्हणला? एक पंचवीस आहे सांगायला. कुठून आणलेत बैल हे?
शेतकरी गावातलेच आहे.
असं आहे का?
ह्यांचे किती दिले?
हे पासष्ट.
पासष्ट हजार रुपयाला दिले.
हे विक्री झाली.
शेतकऱ्याला नेले?
हा, नाही, यापर्यंत.
बर, व्यापाऱ्याला दिले का? बर, नंबर सांग.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी अठ्ठावन्न एकोणसाठ एक्कावन्न.
हा, ठीक. बैल कोणावाले ते? अहो व्यापारी किती यांचे? किंमत किंमत सांगा ना. एक लाख सत्तर हजार सांगायला.
नाही ना, तुम्हीच घेणार की.
टायरची गॅरंटी तर
फुल गॅरंटी सगळे. या पाहुण्याला नाही, माझा मोबाईल बंद पडला, इथं आल्यावर दुसऱ्या मोबाईलवर फोन केला त्यानं.
फुल गॅरंटी दे. आज किती आणले तर? दोनच आणले एवढे? बर, नंबर सांगा. हा,
नाही ना, ओळख शंभर टक्के यावंच लागती.
अरे तुमच्या आलेत काय? काय सांगितले? ऐंशी हजार. कोणत्या गावचे?
सुरेशगाव.
शिरसगाव. शेतकरी. मागणी काय चालू आहे बाजारात? Mobile number.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तावन्न छत्तीस झिरो एक.
पॅक बाजार आहे मित्रांनो आजचा पॅक.
नाही होता पडापड.
नाही होत.
माझा दिख रहा हो पाच बैल.
नाही होत आता.